वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, अजून देखील वाहतूक समस्या सुटत नाहीये.
असं आहे की भिवंडी, मला तर आश्चर्यच वाटतं, आमण्याहून इगतपुरीला जाणारा जो समृद्धी महामार्ग आहे तो तयार आहे, तयार, पूर्णपणाने तयार आहे. महिना झालाय तयार होऊन, लॉक लावून ठेवलाय. कशासाठी? उद्घाटनाला वेळच नाही आम्हाला. तुम्ही मरा ट्रॅफिक मध्ये अडका 5 तास. जो प्रवास 1 तासात होऊ शकतो, 1 तासात, त्याच्यासाठी नाशिकला, सिन्नरला, शिर्डीला, औरंगाबादला आणि समृद्धी महामार्गाने नागपूरला जाणाऱ्या लोकांना 4-4 तास लागतात. हा भिवंडी ते इगतपुरीचा प्रवास, ठाणे ते इगतपुरीचा प्रवास जो साधारण 1 तास 1.25 तासात होऊ शकतो. का का म्हणजे पूर्ण झालेला समृद्धी महामार्ग लॉक का लावून ठेवलाय?
मुहूर्त सापडत नाही का? मुहूर्त म्हणजे काय तारीख
आता मुहूर्त सापडत नाही का, वेळ नाही का, काय नाही, पण काय काय म्हणजे काय पद्धत आहे?
आक्रमक आक्रमक भूमिका घेणारे आव्हाड साहेब सध्या मवाळ का झाले?
मवा म्हणजे काय, मी कालच जाऊन आलो, दमदाटी करून उकडून घेतला महामार्ग, म्हणून तर मला माहिती आहे मार्ग तयार झालाय.
नाही, पण आव्हाड साहेब आता
आता काय तुम्ही काय कॅमेरामॅनला घेऊन जात नाही ना, ती सवय नाही.
आव्हाड साहेब, आता तुम्ही आयुक्तांवर आरोप केला की ते गरिबाच्या इकडे फिरकत नाही, श्रीमंतांकडे फिरतात, तर तुम्ही तशी काय मागणी करणार आहात का सरकारकडे की हा आयुक्त आम्हाला नको आहे, असा आयुक्त आम्हाला नको?
काय काय मागणी करायची? कोण ऐकते? त्यांना जो ऐकतो पाहिजे तोच आणणार. विरोधी पक्षात मी माहिती आहे ना, मला माहिती आहे ना, अहो साधा निधी देत नाहीत 5 रुपयाचा, तर आयुक्त कुठं आमच्या म्हणण्यानुसार आणणार आहेत? आता हे युद्ध झालं आणि त्याची हे करण्यासाठी म्हणून सगळेजण पूर्ण विदेशात फिरतायत, सरकारची भूमिका घेऊन. सर्वात चांगलं भाषण कोणाचं झालं माहिती? कोणाचं झालं? शशी थरूर. ज्याला बीजेपीच्या मेंबर्सनी आणि सगळ्यांनी मिळून सर्वात मोठा देशद्रोही म्हणून बदनाम केला, त्यांनी इंग्लंड आणि अमेरिकेमध्ये जाऊन 27 मिनिटं भारताची अप्रतिम बाजू मांडली. याला ही काँग्रेसची ओळख आहे. जेव्हा देशावर येताना तेव्हा काँग्रेस राजकारण करत नाही. काँग्रेसच्या काळात विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी मिळाला नाही, फंड मिळाला नाही, त्यांना त्यांची कामं होत नाही, अशी कधीही तक्रार नव्हती. किंबहुना शरद पवार मुख्यमंत्री होते, विलासराव मुख्यमंत्री होते. आत्ताचे जेवढे अर्धे अधिक मंत्री जेव्हा आमदार होते त्यांनी सांगावं हात ठेवून की तुम्हाला निधी मिळत होता की नव्हता.
अरे आम्ही भिका मागतोय, ते काय माझं घर बांधायचं नाही निधीनी. तुम्हाला माणसं फोडायला निधी देता येतो, तू घे 2 लाख 2 कोटी, तू घे 4 कोटी, तू घे 15 कोटी. आणि आम्ही निवडून आलेले लाख लाख मतांनी निवडून आलेले आमदार तुमच्याकडे भिका मागतो की आम्हाला निधी द्या, तर आमचा निधी अडवून ठेवायचा कशासाठी? हे कुठलं घाणेरडं गलिच्छ राजकारण आहे? पक्षांतर करण्यासाठी सरकारचा निधी वापरणे हा कुठला मोठा महापराक्रम आहे? अहो कामं तर आमच्याच पत्रावर आहेत ना. जो सरकारचा निधी येतो त्याच्यामध्ये जी कामं येतात त्याची पत्र ऑलरेडी आम्ही दिलेली असतात.
लाडकी लेकसाठी पण ज्याप्रमाणे त्यांनी सामाजिक न्याय खात्याचा
लोकांना कुठे जाता येत नाही, लोक बोलू शकत नाहीत, मग येतात गरीब बिचारे. महानगरपालिकेच्या नाले सफाईचा तो बोजवारा वाजलाय, बोजवारा. आणि हे आम्ही आधी पण सांगत होतो, जरा आधी करा नाले सफाई, जरा आधी करा नाले सफाई. ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती नाले सफाईची गाडेरडी सवय महापालिका. नाले सफाई म्हणजे हात सफाई आहे, हात सफाई. आता कुठली नाले सफाई झालं असं सांगणार एवढ्या पावसाळ्यात? नाले सफाईवाला बिल टाकणार, ऑलरेडी पाणी नाल्यात आहे. तो सांगणार मी साफ केलं होतं, आता काय करू, कचरा आला बाहेर, माझा काय संबंध, गेलं सगळं वाहून.
तर जशी मुंबईत नाले सफाई खात्याने ठेकेदारांची काळी यादी करतात ती तशी ठाण्यात झाली नाही.
हो, गेली कित्येक वर्ष खऱ्या अर्थाने ठाण्यात नाले सफाई झाली. ठाण्याच्या नाल्यांची जोपर्यंत खोलीकरण होणार नाही तोपर्यंत नाले सफाई झाली अशी म्हणताच येणार नाही. असं वरवर तो फावडा मारायचा आणि केस विंचरल्यासारखे तर नाले साफ करायचे. हे गेले कित्येक वर्ष आम्ही बोंबलून सांगतो ते करू नका, एकदाच खोलीकरण करा. 10-10 फुटाचे नाले 2-2 फुटावर आले, 10 फूट खोल नाला 2 फुटावर आले. आणि ठाण्याचा मुख्य विभाग आहे, त्याच्या अवतीभोवती डोंगर आहेत आणि मग आपण खाडीला जातो.
आणखी तेवढेच कारणीभूत आहेत का अधिकारी?
अधिकारीच कारणीभूत आहेत. तुम्ही टेंडर कधी बनवता, टेंडर कसं येतं? तर नाले सफाईचा रेट हा गेले कित्येक वर्षात वाढवलाच नाही.
50% बिलो टेंडर.
50% बिलो टेंडरनी कोणाच्या बानी काम केलंय का?
50% बिलो.
म्हणजे 1 रुपयाची वस्तू 50 पैसे.
पाणी
म्हणजे हा कोण एवढा महाभाग आहे जो हे असले एस्टिमेट तयार करतो?
पाणी खात्यातली मेंटेनन्स 50-50%
तर महापालिकेने दावा केला होता की 90% पेक्षा
नाही, ते महापालिका काही सांगू शकेल, महापालिका सांगेल 10 फूट खोल गेलो आणि आता पाऊस आलाय. अहो ते काय झालं, केलेलं आम्ही 10 फूट खोल, पण आता चिखल आला नाही, बुजलं, संपलं. काय उत्तर आहे तुमच्याकडे? अहो आम्ही त्याला पहिल्या पद्धत सांगत होतो, मार्च एप्रिल मध्ये पासून नाले सफाई सुरू करा, म्हणजे पाऊस येता येता नाले सफाई पूर्ण झालेली असते. हे ऐन टेंडरच पावसाळ्याच्या तोंडावर घालतात. आता अवकाळी पाऊस येणार हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या हवामान खात्याने कधीच सांगितलं होतं की या वर्षी पावसाचा जोर असणार आहे, अवकाळी पाऊस येणार आहे. हे काय बहिरे आहेत का इथले लोक? आणि यावेळेस तर 100% पेक्षा अधिक पाऊस येणार आहे.
तर कोपरीत आणि वर्तकनगर आणि मुंब्रा परिसरात तर ठेकेदार पण मिळाले नव्हते नाले सफाईला.
अहो कसे मिळणार तुमचे रेट? तुम्ही रुपया गेले 10 वर्ष रुपयाच ठेवणार तर कसं काय रेट मिळणार? बाकीकडे तुम्हाला बरोबर रेट वाढवता येतात. हे MMRDA ची कामं ही बरोबर तुम्हाला असे काय कुठलं हे MMRDA काम, मानपाडा पेट्रोल पंपाच्या इथलं हे आत्ता फुटपाथ बनवलं, हालत बघा फुटपाथची,
आत्ताच बनवले आत्ताच
चेंबर.
महिना.
म्हणजे पैसे खाण्याची सोय आहे तिथे, धडाधड कामं चालू. अनधिकृत बांधकाम जोरदार चालू आहे, जोरदार. बाळकुम मध्ये काय, वागळीमध्ये काय, कळव्यात काय, मुंबऱ्यात काय, जोरदार.